आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत. मात्र याच आराध्य दैवताच्या कळंब शहरातील अश्वारूढ पुतळ्याकडे नगर परिषदेचे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याने शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त केली जाते. छत्रपतींच्या पुतळ्याची झीज होत असताना कळंब नगर परिषदेचा डोळेझाकपणा हा नक्कीच चिंताजनक व खेदजनक आहे.
नगर परिषद प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे होत आहे.
स्थानिक प्रशासनाला थोडंसं जागं होणं गरजेचं आहे.
त्याकडे पूर्णपणे नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. ही एक अतिशय निंदनीय बाब आहे.
ही सध्या खेदाची बाब आहे. याच्याकडे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
कळंबची शिवजयंती ही संपूर्ण राज्याचं लक्ष वेधणारी असते. मात्र त्या शहरातील छत्रपतींच्या पुतळ्याची दुरावस्था ही अतिशय गंभीर बाब असून या संदर्भातील निवेदन मंगळवारी 25 जुलै रोजी नगर परिषदेला देत याची तात्काळ दखल घेऊन रंगरंगोटीचे काम करावे, अन्यथा आंदोलन करू असा इशारा शिवभक्तांकडून देण्यात आला आहे.
लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने याच्यावर कारवाई करून दुरुस्ती करावी, अन्यथा समस्त कळंब तालुक्याच्या वतीने शिवप्रेमी आंदोलन करतील.
याची दखल प्रशासनाने घ्यावी, नसेल तर 8 दिवसानंतर शिवभक्त वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतील.
अनेक आंदोलने, सामाजिक चळवळी याच चौकातून छत्रपती शिवरायांच्या साक्षीने होत असतात. मात्र त्याच छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याची झीज झाली आहे याची दुरुस्ती करण्यासंदर्भात जर निवेदने देऊन डोळे उघडणी करण्याची व आंदोलन करण्याची वेळ शिवभक्तांवर येत असेल तर खरोखरच प्रशासनात नेमकं चाललंय तरी काय असाच प्रश्न उपस्थित होतोय. नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब.